चाणक्यांनुसार Trap आणि त्याकरिता योग्य मार्गदर्शन. आचार्य चाणक्य यांनी सांगितलेले मानवी कमजोरींवर आधारित ट्रॅप्स आणि त्यातून वाचण्याचा मार्ग खूप मूल्यवान आहे. चाणक्यांनुसार Trap काय आहे? चाणक्यांनुसार Trap ती परिस्थिती आहे जिथे एखाद्या व्यक्तीला लोभ, मोह, प्रशंसा, धन किंवा स्त्रियांच्या आकर्षणात फसवून त्याचा ऱ्हास केला जाऊ शकतो. चाणक्य म्हणतात की मनुष्याचा ऱ्हास जास्त करून त्याच्या कमजोरीमुळे होतो. शत्रू याच कमजोरीचा फायदा उचलतो आणि त्याला ट्रॅपमध्ये फसवतो. Trap चे प्रकार म्हणजेच टाइप्स ऑफ Trap. लोभाचा Trap म्हणजे Trap ऑफ ग्रीड. मनुष्य अधिक धन प्राप्त करण्याच्या लालसेत चुकीच्या किंवा वाईट कामांमध्ये फसवला जातो. कामवासनेचा Trap म्हणजे Trap ऑफ लस्ट. मनुष्य स्त्रियांच्या मोहात पडून राजकारण, युद्ध किंवा आपल्या व्यवसाय, बिझनेसमध्ये भयंकर नुकसान करून बसतो. प्रशंसेचा Trap म्हणजे Trap ऑफ फ्लॅटरी. एखादा व्यक्ती सतत चापलुसी किंवा खोटी प्रशंसा करून समोरच्या व्यक्तीला चुकीच्या मार्गावर घेऊन जातो. अहंकाराचा Trap म्हणजे Trap ऑफ इगो. या ट्रॅपमध्ये मनुष्य स्वतःलाच श्रेष्ठ मानून चुकीचे निर्णय घ्यायला सुरुवात करतो. चाणक्य नीतीमध्ये स्पष्ट म्हटले आहे की शत्रू नेहमी सरळ हल्ला करत नाही. तो आपल्या इच्छा, भावना आणि कमजोरीचा उपयोग एखाद्या हत्यारासारखा करून आपला पराभव करू शकतो. म्हणून चाणक्य सल्ला देतात, ज्याने आपल्या इंद्रियांवर, इच्छांवर आणि भावनांवर नियंत्रण मिळवले, त्याला कोणताही व्यक्ती ट्रॅपमध्ये फसवू शकत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा. अशीच रोचक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.